महापुरुषांच्या विचारांवर चालत जनसत्याग्रह संस्थेचा अनोखा उपक्रम. अकोल्यातील कापड बाजार चौक इथं जन सत्याग्रह संस्थेतर्फे एक आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व हजरत टीपू सुलतान यांच्या विचारांचा सन्मान करत संस्थेच्या कार्यकर्त्यांनी लोकांना दूध पाजून मानवतेचा संदेश दिला. या उपक्रमाचा उद्देश स्पष्ट करताना कार्यकर्त्यांनी सांगितले की खऱ्या अर्थानं महापुरुषांची शिकवण म्हणजे भुकेलेल्याला अन्न, तहानलेल्या माणसाला पाणी आणि नग्नाला वस्त्र हे देणं होय. आज समाजात जिथं द्वेषाचं वातावरण निर्माण करण्याचे प्रयत्न सुरू आहेत, तिथं या उपक्रमातून प्रेम, बंधुता व हिंदू-मुस्लिम ऐक्याचा संदेश दिला गेला. कार्यकर कार्यक्रमादरम्यान कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत महापुरुषांच्या जयघोषानं वातावरण दुमदुमलवले. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष आसिफ अहमद खान, अब्दुल वाहिद, मोहम्मद उमर फारूक, आबिद शाह, शेख आसिफ, सय्यद जहीर, साहिल रिजवी, मोहम्मद नोमान, शेख महबूब, मोहसिन खान यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. शेवटी सर्वांनी महापुरुषांच्या विचारांवर चालण्याचा संकल्प घेतला. अकोलाहून संजय दास यांचा रिपोर्ट.